आज करूया हरियाली पुलाव, एकदम झटपट आणि पौष्टिक. तुम्ही याला काय नाव द्याल हे मला कमेंटमध्ये सांगा. पुलाव करण्यासाठी एक कप तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास भिजू घालूया. दुसरीकडे अर्धी जुडी पालकाची पानं उकळत्या पाण्यामध्ये घातली, दोन तीन मिनिटं उकळून घेतली की लगेच बाहेर काढून गार पाण्यामध्ये घालून दहा मिनिटं ठेवली. दहा मिनिटांनी पालकाची पानं निथळून मिक्सरच्या भांड्यात काढली. मग यामध्ये घालू लसणीच्या पाकळ्या, इंचभर आलं, तीन चार हिरव्या मिरच्या, थोडासा पुदिना आणि एक कप ताजी ताजी कोथिंबीर. थोडंसं पाणी घालू आणि याला बारीक वाटू. आपली टवटवीत हिरवीगार पेस्ट तयार झाली. आता कुकरमध्ये दोन चमचे तूप तापवलं, त्यामध्ये काजू पाकळ्या किंचित मीठ घालून तळून घेतल्या. उरलेल्या तुपामध्ये फोडणी करू. चमचाभर जिरं आणि एक तमालपत्र परतलं. मग चिरलेला कांदा घालायचा, त्यालाही परतून घेतलं. कांदा परतला, आता अर्धी वाटी मटार, पाव चमचा मीठ आणि पाव चमचा हळद घालून याला मिसळून घेऊ. मग तयार केलेली पेस्ट घालायची, तीन चार मिनटं चांगली परतून घ्यायची. आता यामध्ये घालूयात तांदूळ. तांदूळ हलक्या हाताने मिसळून घ्यायचे. मग यामध्ये जाईल दीड कप पाणी, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा गरम मसाला, याला मिसळून घेऊयात. आता यामध्ये जातील चिरलेली कांद्याची पात, एक मोठा टोमॅटो, याला मिसळून घेतलं. उकळी आली की कुकरचं झाकण लावून याच्या दोन शिट्ट्या केल्या आणि येस, आपला मस्त चमचमीत हरियाली पुलाव किंवा पालकाची खिचडी तयार झाली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Happy cooking.